नागपूरमध्ये ओबीसींचा एल्गार, लाखोंचा महासागर रस्त्यावर. शासन निर्णय रद्द झाला नाही तर उठाव पेटेल. नागपूर शहर आज ओबीसींच्या संतापाने अक्षरशः थरथरलं. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणाऱ्या शासन निर्णयाच्या विरोधात लाखो ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले. यशवंत चौकातून निघालेला विराट मोर्चा संविधान चौकावर पोहोचला तेव्हा तो संतप्त महासागरात परिवर्तित झाला होता. हातात झेंडे, महापुरुषांचे फोटो, घोषणांचा गजर, ओबीसींचं आरक्षण आमचं हक्काचं आहे असा एकच नारा घुमत होता.
नमस्कार, मी रोहन आदेवर. आज आपण हे नागपूर येथे आहोत आणि नागपूर येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी काही मागण्यासाठी महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि याच्यातून थेट प्रतिक्रिया जाणून घेऊ की नेमकं काय मागणी आहे. काय सांगाल दादा?
आमच्या ज्या ओबीसीच्या ज्या काळा GR ज्यांनी काढले आहे हैदराबाद गॅजेट, तो कॅन्सल करून आम्हाला जो जुना आमचा GR आहे तोच ठेवावा. तर आम्हाला शैक्षणिक पासून आमच्या शिक्षणामधून आम्हाला वंचित करायचा प्रयत्न करत आहे. मराठ्यांचं काय त्यांना त्यांच्यापर्यंत देऊन द्यावं, पण आमच्या ओबीसीला हात न लावता या सरकारने, या फडणवीस सरकारने आमच्या ओबीसीला न्याय द्यावा, अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही तुमचं काय करायचं आम्ही बघून घेऊ.
तुम्ही काय सांगाल दादा?
माझं एवढंच म्हणणं आहे की 2 तारखेला जो काळा GR या महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारनं लागू केला, त्या GRच्या विरोधामध्ये आज आम्ही इथं संपूर्ण ओबीसी समाज एकत्रित येऊन असा भव्य दिव्य मोर्चा उभा केलेला आहे. माननीय वडेट्टीवार साहेबांच्या एका आवाजावर आम्ही नागपूरमध्ये आलो आणि येणाऱ्या काळामध्ये वडेट्टीवार साहेबांच्या नेतृत्व आम्हाला जे वडेट्टीवार साहेब म्हणतील त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करू आणि ओबीसीच्या आरक्षणाला कोणी हात लावला तर आम्ही पाहून घेऊ.
मान्य झाला नाही तर पुढील पाऊल काय राहील?
हे आता नागपूरला आलो, आम्ही मुंबईला याची ताकद ठेवतो आणि तुम्ही तुमचं ताट तयार करा, आमचं आम्ही आमच्या ताटात खाण्याचा प्रयत्न करू नका. जे आमचं आहे ते आम्हालाच द्या. आरक्षण आमच्या हक्काचं आहे. तुमच्या बापाचं आहे.
मी सतीश मालेकर फ्रॉम चंद्रपूर. मित्रांनो, आज सकल ओबीसी महामोर्चा जो आयोजित केलेला आहे, यांच्या प्रमुख मागण्या आहेत की 2 सप्टेंबर 2025चा ओबीसीवर अन्याय होणारा काळा GR रद्द झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे काही खोटे कुणबी दाखले देण्यात आलेले आहेत मराठ्यांना, ते रद्द करण्यात यावे. आणि तिसरी गोष्ट की ओबीसी जनगणना करण्यात यावी, अशा पद्धतीच्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि त्या मागण्या सरकारने मंजूर करावा, अन्यथा प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे महामोर्चा आयोजित करण्याचा आमचा संकल्प आहे.